Hello, good morning friends, welcome to new vlog. आणि हा Alibag part part one actually upload नाही होते, कारण इथे जरा नेटवर्कचा इश्यू आहे आणि वायफाय पण एवढं काम नाही करत आहे, त्याच्यामुळे मी अपलोड नाही करू शकली. रात्रीपासून मी ट्राय करते की अपलोड आहे आणि आत्ता सकाळचे वाजले सात वाजलेत आणि आम्ही मी आम्ही नितेश आणि मी तर लवकर उठलो, मस्त फ्रेश झालो, मस्त आंघोळ वगैरे केली.
Hi, good morning.
आणि कोण आहे? बोका बोका आरुष पण आहे. आम्ही दोघं फ्रेश झालो आणि आम्ही वॉकला चाललेलो बीचवर. तर हे हिरो उठले आणि काय झालं, बोंबलला वॉक है ना. <laughs> दरवेळेस असंच करतो हा, दगा देतो आम्हाला हा ना. मग त्याला पण घेतला, कारण त्याचं वाळूमध्ये खेळायचं राहिलंय. काल त्याला खेळता नाही आला, कारण तिथे सगळे हॉर्स वगैरे होते आणि सगळे वाळू पण ओली होऊन गेलेली, तर त्याच्यामुळे खेळता नाही आलं. तर त्याला म्हटलं नको खेळू. तर आज आता आम्ही पण निघालोय आणि त्याला पण घेतलंय. तर आम्ही वॉक करत चाललेलो, पण हा आहे तर मग परत थोड्या वेळाने बोलणार मम्मा उचल, डॅडा उचल, म्हणून आम्ही कार काढली आहे. आता जातो आम्ही. आणि ही बीचची दुसरी बाजू आहे जिथे आम्ही आता चाललोय. खूप छान वाटतं तिथे आणि तिथे कोणी नसतं, एकदम शांत असतं. तर त्याच्यामुळे आम्ही तिथे चाललोय, म्हणजे हा बिंदास खेळेल. आणि नानी बोलल्या मी पण फ्रेश होते, तुम्ही जा. नानी नाही आल्यात, तर आम्ही तिघं चाललोय. तर चला मी बोलते नंतर तुमच्याशी, बाय बाय. सगळे सुरूची झाडं ना, छान वाटतात ना ही झाडं. हे बघ टेक्स्चर बघ कसं वाटतंय स्कायचं बघ, हे ना किती सुंदर दिसतंय ना. विलापासून एक दहा पंधरा मिनिटांवर आहे,
नाही नाही, वीस फाय मिनिट.
फाय मिनिट्स ना, फाय मिनिट्सवर फाय मिनिट्सवर आहे. आणि ह्या साईडला पण सगळे बीच व्ह्यू रिसॉर्ट्स आहेत सगळे. इथे आम्हाला एकदा ट्राय करायचं, इथे आम्ही ट्राय नाही केलं. हे सगळे रिसॉर्ट आहेत, हे बीच व्ह्यू आहे आणि बरेच आहे तिथे. अजून आम्ही ब गेलो ना, कधी थांबलो नाही आहे. नेक्स्ट टाइम बघू, ह्या साईडला ट्राय करू है ना. आणि हे बघा सनराईज है ना, मस्त दिसतंय. लवकर उठायचा फायदा हा असतो की सुंदर दिसतं एकदम, क्लायमेट थंड, मस्त वाटतंय. गेला लपला सन नारळाच्या झाडाच्या मागे लपून गेला. चला तुम्हाला तर पोचल्यावर दाखवते. आणि हे बघा समोर समुद्र.
हे मस्त गणपती बाप्पाला पण सकाळी सकाळी फूल भेटलंय जास्वंदाचं. इथे फुलांची काय कमीच नाही आहे ना, गाडीत बसून हाताला फुलं भेटतात. हा इथून जा ना आपण पुढच्या साईडला जाऊ. इथे पाणी जास्त आहे तिथे. आणि हे बघा खेकडे, छोटे छोटे खेकडे. हे वे वे गेलं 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 गेलं. आणि बघा सनराईज काय सुंदर दिसतंय ना. हे बघा हा हा बीच म्हणजे तोच बीच आहे कनेक्टेड. आपण काल त्या साईडला गेलेलो, आज आपण इथे. आणि हे बघा काय पिशवीत रे, दाखव जरा. हम्म. काय हिरो फोटो काढायचे ना. नितेश मस्त गाढ झोपलेला, त्याला बोलली उठ काय झोपतो. मग त्याला मी उठवलं आणि आम्ही दोघं मस्त आंघोळ केली. छान प्लॅन केला दोघं जण जाऊ. नानी पण आहेत, कारण दरवेळेस नानी नसतात ना, मग आम्हाला बाय डिफॉल्ट ह्याला घेऊन म्हणजे ह्याच्या ह्याची झोप बी बघून मग यावं लागतं. तर आता नानी बोलल्या तुम्ही दोघं जा फिरा. तर हा उठला बोका, हा बोका उठला आणि ह्याला घेऊन यायला लागला. ठीक आहे चल खेळशील ना, थोडं पुढे जाऊ आपण अजून. आणि हे बघा मस्त सनराईज आणि एवढं भारी क्लायमेट वाटतंय ना, म्हणजे काल जेवढं संध्याकाळी छान नव्हतं वाटत ना तेवढं आत्ता वाटतंय. आणि काल आमचा सनसेट पण बुडाला ॲक्च्युली, पूलमध्ये गेलो त्याच्यामुळे फ्रेश विश होईपर्यंत उशीर झाला. आणि मग आणि हे बघा आता आम्ही ते बसतो, मस्त वाटतंय. आणि हा बॅक समुद्र समुद्र समुद्र. चला वरती जाऊ. त्याला खेळायला भेटलं तर काहीच नको आता. आणि ते बघा फिशिंग चालू आहे.
काय करतो आरुष तू? काय खेळतोय? काय बनवतोय? किल्ला बनवतोय.
हे बघा, आरुषचं खेळून झालं नाही अजून. आता काय करतोय? भिजतोय. काय भेटलं तुला?
शंकर
हा हा रे, तो आता बाहेर नाही येणार, तो घाबरला तो.
शिंपलीमध्ये खेकडा.
लपला आतमध्ये.
<laughs> आता बाहेर नाही येणार तो. तर आम्ही बीचवरून आलो, मग जरा थोडा वेळ टा- बसलो, म्हणजे फोन वगैरे वर टाइमपास करत होता, म्हणजे मी टाइम चालू आहे मस्तपैकी. आणि आता ब्रेकफास्ट करतोय. तर ब्रेकफास्टमध्ये मस्त गरम गरम उपमा आणि आरुषने मागवलं मॅगी, है ना? हम्म हो. तर आम्ही आता ब्रेकफास्ट करतो. मग त्याच्यानंतर प्लॅन आहे की एक मंदिर आहे इथे, गणपती मंदिर, छान आहे. आम्ही लास्ट इयर पण म्हणजे दरवेळेस जातो आम्ही गेलो की. मग आम्ही तिथे जाऊ आणि त्याच्यानंतर मग चेकआउट करावं लागेल. मग इथून निघू, येऊन चेकआउट करू. तर चला, आरुष मॅगी एन्जॉय करतोय ना? आरुष, सांग टेस्ट कशी आहे?
मस्त.
मस्त आहे. ठीक, चला आम्ही ब्रेकफास्ट करतो. नानी आणि नितेश पण येतात. हॅलो, आम्ही ब्रेकफास्ट करून करून परत रूममध्ये आलोय, कारण आता चेकआउट करायचंय, त्याच्यामुळे त्याच्या आधी भिजून घेणार आहे आम्ही. तर आम्ही आता पूलमधून येऊन फ्रेश झालोय आणि रूम चेकआउट करतोय. तर चला दाखवते मी तुम्हाला. हे बघा, मस्त रूम होता आणि व्ह्यू बघा रूमच्या बाहेरून. तर आम्ही आता निघतोय आणि मग तुम्हाला गाडीत बसल्यावर बोलतो तुमच्याशी. चला तर चला, विलाला बाय बाय करायची वेळ आली आहे. है ना नितेश? मस्त वाटलं ना? आम्ही एक दिवसामध्ये एवढं एक्सप्लोअर केलं आहे ना, सगळं एक्सप्लोअर केलं, बीच पण, पूल पण, सगळं सगळं, आणि मजा आली खूप, एन्जॉय पण केला. आणि आता हे बघा चेकआउट पण झालं आणि आता निघू आम्ही. तर चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.
चला.
बाय.
आरुष, आरुष इकडे बघ, जायचं ना आता?
आरुष.
कुठे जायचं? बाप्पाच्या मंदिरात जायचं ना? आता आम्ही निघालोय आणि रेवदंड्याला, रेवदंड्यालाच आहे ना ते मंदिर?
हम्म.
रेवदंड्याला म्हणजे इथे ना नागावमध्ये नाही आहे, आम्ही एका मंदिरात चाललोय, तर ते रेवदंड्याला आहे, तर तिथे मग जाऊ, कारण आम्ही दरवर्षी जातो तिकडे आलो की. तर तिकडे दरवर्षी नाही, दरवेळेस आलो की जातो आणि मग तिथे पाया वगैरे पडू मस्त, आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास घरी जायचा. तर म्हणजे लंच करून निघू आम्ही इथूनच, कारण मध्ये परत मग काय ऑप्शन भेटेल काय, म्हणजे भेटेल बरेच, पण आम्हाला माहिती नाही आहे कुठे चांगलं भेटतं काय. तर इथे कसं, इथे छानच भेटेल, तर इथूनच मग लंच करून मग निघू. तर चला आमच्याबरोबर मंदिरात. आणि आपण मंदिरात पोहोचलोय, गणपती देवस्थान. विहीर आहे आणि कासव पण आहे बघा. हा बघा, इथे पण एक कासव आहे. हा बघ, हा बघ, हा मोठा आहे, पण मासे पण असतील त्याच्यामध्ये.
जय माता दी. देवीची, स्वामी समर्थांची, इथे दत्ताची, गजानन महाराज. आणि या साईडला वाव, किती सुंदर आहे ना भगवा माझा गणपती बाप्पा. छान मंदिर आहे. बाजूला मस्त नारळाची वाडी आहे. मस्त परिसर आहे आजूबाजूचा पूर्ण. एकोणीसशे बासष्ट सालाचं मंदिर आहे हे. खूप सुंदर मंदिर. आधी फक्त आतलंच होतं, आता बाहेरचा वाढवलंय. आम्ही आता मंदिरात जाऊन आलोय आणि त्याच्यानंतर आता जेवायला आलोय. हम्म? काय जेवायचं बाबू?
चिकन ग्रेव्ही ना, मसाला आणि भाकऱ्या.
मसाला. हम्म, आरुषने चिकन मसाला घेतलाय आणि भाकऱ्या नाही, वडे ना, मटन चिकन वडे, चिकन वडे आणि चिकन मसाला. मी मागवले सुरमई, नितेशने पापलेट आणि अजून एक सुरमई. चला आल्यावर दाखवतो. आम्ही आलोय महेश लंच होममध्ये आणि इथे असा मस्त मोदक भेटतो. हे बघा, मस्त तूप टाकलंय वरून. माझी थाळी आलेली आहे, पापलेट थाळी. हे बघा, फ्रेश एकदम पापलेट आहे. आणि आरुष प्रॉन्स फ्राय खातोय. चिकन मसाला आणि वडे आलेले आहेत. नानीची सुरमई थाळी. आता आम्ही मस्त पोटभर जेवलोय आणि आता आम्ही निघालोय. आणि आरुषचा आता गुड नाईट होत आहे ना आरुष? आरुष झोपतोय आता. तर चला बाय.
हॅलो, आम्ही अलिबाग नंतर मी डायरेक्ट तुमच्याशी आत्ता बोलते, पण आम्ही आत्ता आलो आणि म्हणजे खूप नाही थकलो आहे, पण तरी बऱ्यापैकी थकलो आहे. आणि किती आपण बाहेर राहिलो, किती छान असलं ना तरी आपलं घरच आपल्याला छान वाटतं. तर आम्ही आता थकून आलो आहे बरंच. नितेश झोपला नाही, आम्ही थोडी थोडी झोप काढली आहे गाडीमध्ये. तर नितेश कंटिन्यूस ड्राईव्ह करत होता, तर आता आ आल्यानंतर तो थोडा झोपेल. आरुष पण फ्रेश व्हायला गेला आहे आणि मी पण आता फ्रेश होते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अलिबागचे जे व्लॉग्स आहेत ते टू पार्ट्समध्ये येणार, कारण भरपूर मोठा व्लॉग आहे, तर मी टू पार्ट्समध्ये, तर नक्की बघा आणि शेअरसुद्धा करा, म्हणजे ज्यांना जायचं असेल त्यांनासुद्धा इन्फॉर्मेशन भेटेल. त्याच्या पुढे काही मी शूट करणार नाही, कारण खूप थकलो आहे, तर थोडा रेस्ट करू. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care. तर आल्यापासून नुसती क्लिनिंग चालू होती, कारण आमच्याकडे माहिती आहे ना जवळच कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे एवढं धूळ येते, सगळं टेरेस तर पूर्ण मातीने भरलेलं. मग त्याच्यानंतर पूर्ण घर नानी आणि मी सगळं आवरून घेतलं. सगळ्या बॅग अनपॅक झाल्यात, मी लगेच करून टाकते आल्याला, कारण मग आपण ते ठेवतो ना, मग चार पाच दिवस ते इकडून उचल तिकडे टाक, तिकडून उचल तिकडे टाक. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, आल्याला सगळ्या बॅग अनपॅक करून टाकल्या, सगळं जागच्या जागी गेलेलं आहे. वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले, तर आता मस्त पाणी येईल आणि मग फटाफट वॉशिंग मशीनमध्ये कपडे पण धुवून होतील. आणि मग मी थोडा वेळ माझं काम करत होती एडिटिंगचं. त्याच्यानंतर आता मग एवढं दोन दिवस एवढं हेवी खाल्लं ना, आता जेवायची काहीच इच्छा नाही आहे, हेवी खायची, स्पायसी खायची, ऑइली खायची. त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळी आल्यावर थोडासा चहा घेतला आहे, सगळं क्लिनिंग झाल्यानंतर. आणि त्याच्यानंतर आता मी सिम्पल जेवणाला दाल खिचडी करते, काहीच नाही, एकदम इझी. आणि तुम्हाला दाखवते मी, दाल खिचडी नाही दाखवते, पण जस्ट दाखवते काय काय घेतलंय, तर मी बघा. बघा, मी दाल खिचडीसाठी थोडीशी मसूर डाळ, एकदम थोडीशी, एक चमचा, मुगाची डाळ थोडी जास्त घेतली आणि उड तुरीची डाळ पण थोडीशी जास्त घेतली, मसूर डाळ एकदम नावाला घेतले आणि त्याच्यामध्ये बासमती तांदूळ टाकलाय. हे बघा, हा लांब, एकदम लांब बासमती नाही आहे, थोडा नॉर्मल बासमती आहे. आणि बासमती तांदूळ थोडा जास्त घेतला आहे आणि मूग, मसूर आणि तुरीची डाळ घेतली आहे. तर मी ही भिजत टाकायला विसरली, कारण मी एडिटिंग करत होती. तर मी आता पाणी तापवलं आहे आणि ते गरम पाण्यामध्ये ते तांदूळ भिजत टाकेन आणि फोडणीला, आणि मी हे भिजत ठेवणार दहा मिनटं, जास्त नाही, लवकर भिजवायच्यात म्हणून गरम पाणी केलं आहे, टाकणार नाही आणि वरून तडकासुद्धा देणार नाही आहे. नॉर्मल आपली अशी थोडी लिक्विड करणार आहे मी, म्हणजे फटाफट खाल्ली पण जाईल आणि आपलं डायजेशनसाठी पण चांगली. आणि मग काय नाही, झोपून जाऊ, कारण उद्या आरुषचं स्कूल आहे. दोन दिवस ऑलरेडी दांडी मारली आहे त्याने. आणि आम्ही आता मध्येच गेलो कारण क्रिसमस आणि थर्टी फर्स्ट वगैरे त्यावेळेस नितेशला अजिबात सुट्ट्या भेटत नाही. म्हणजे जर सुट्ट्या असतील बॅलन्स ना तरीसुद्धा भेटत नाही, कारण तुम्हाला तर माहिती आहे पोलिसांना तर बिलकुल सुट्ट्या नाही. त्याच्यामुळे आत्ता त्याच्या सुट्ट्या बॅलन्स होत्या, मग त्याने आत्ता आत्ता घेतल्या आणि त्याच्यामुळे आम्ही गेलो. आणि माझ्या सुट्टीचा तर काही प्रॉब्लेम नाही, मी कधीही दांडी मारू शकते आपलं स्वतःचं असल्यामुळे. तर मी तर सुट्ट्या मारल्या. एक मिनिट, मला गॅस बंद करू दे, पाणी तापले. मी गरम पाणी टाकते त्याच्यामध्ये, जेणेकरून ते लवकर भिजतील आणि पटापट शिजतील ते. आणि मग मी करायच्या वेळेस हे काढून टाकेल आणि एकदा नॉर्मल पाण्याने धुवून घेईन. आणि आरुष बघतो टी व्ही. आज त्याला ब्रेक दिला आहे, स्टडी बिलकुल नाही केला तीन चार दिवस. आता उद्यापासून त्याचं स्कूल, स्टडी, ट्युशन सगळं रेग्युलर स्टार्ट होणार आहे. आणि उद्यापासून तुम्हाला नानी पण नाही भेटणार, कारण नानी चालल्यात मुंबईला शौर्यकडे, म्हणजे माझ्या नंदेकडे. थांबा तुम्हाला दाखवते. नानी बाय बाय करा, उद्याच्या ब्लॉगमध्ये नसाल ना नानी.
बाय बाय. उद्या मुंबईला चालली, मुलीकडे चालली.
उद्या हा उद्या नमिताताई आलेल्या ना घरी, त्यांच्या घरी चालल्यात, तर उद्यापासून नाही भेटणार. आणि हा बघा मस्त झोपून टी व्ही बघतोय, मूवी बघतोय तो. त्याचं चाललंय आल्यापासून त्याला एक टी व्ही लावून दिला, कारण म्हणजे आम्हाला आमची कामं करता येतात, नाहीतर मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालू असते त्याची. आणि नितेश त्या तिकडच्या हॉलमध्ये तो काहीतरी त्याचं काम करतो. घर घरचं तूप आहे, दोनच चमचे टाकते आणि नंतर मग खाताना आपण घेऊ शकतो परत. मी आता ट्रायपॉड नाही लावला आहे, एका हातात फोन पकडून शूट करते, तर प्लीज समजून घ्या. थोडं हिंग टाकते. आता मी याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकते, खूप नाही टाकणार आहे. आणि हे बघा मी याच्यामध्ये लसूण पण टाकते. आणि तेल तापलं, मी तुमच्याशी बोलत राहिली, तेल तापलं त्याच्यामुळे लसूण जास्त ब्राऊन झालाय, पण ठीक आहे, छान लागतो ब्राऊन लसूण पण. आता मी मिरची जास्त नाही करत आहे फ्राय. आणि ह्याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकते, थोडीशी धना पावडर आणि मीठ, आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते, पाणी टाकते. पाणी मी अंदाजा टाकणार आहे, आपल्याला एकदम लिक्विड म्हणजे थोडा लिक्विडमध्ये करायचं आहे.
मी याच्यात लसूण चेचलेली, तर लसूण पण बरीच आहे म्हणून मी. आणि याच्यामध्ये मी चार पाच काळी मिरी टाकते, कारण तिखटपणा काहीच नाही आहे. तुम्ही पावडर टाकली तरी चालेल. हे बघा, अजून मी थोडं पाणी टाकते आणि मग नंतर झाकण लावून तीन शिट्ट्या, दोन ते तीन शिट्ट्या करून घेईन. दोन शिट्ट्या करेन, कारण नाही तर खाली लागेल, स्टीलचा कुकर आहे. तर हे झाल्यावर तुम्हाला खिचडी दाखवते. आणि ह्याच्यामध्ये मी आता दालचिनी आणि कढीपत्त्याची पानं पण टाकते वरून, आणि वाटलंच तर एखादा चमचा तूप पण टाकेल. थोडं तूप टाकते म्हणजे सॉफ्ट होईल एकदम. तुम्हाला हवं तर थोडासा बिर्याणी मसाला पण टाकू शकता, पण लाल मसाला नका टाकू, त्याच्याने टेस्ट बिघडते. आणि वरतून तडका द्यायचा आहे, तडकासुद्धा देऊ शकता. तर आता मी कुकरचं झाकण लावते, दोन शिट्ट्या करते, तोपर्यंत पापड तळून घेते. चला तर आपण तेल तापलंय का बघू. थोडासा मी पापड टाकते. हे बघा वरती आलं, तर मी आता पापड तळून घेते. आणि एका साईडला मी मिरच्या पण तळून घेणार आहे थोड्याशा, म्हणजे खिचडीबरोबर दुसरं काय नाही आहे म्हणून मग मिरच्या थोड्या असल्या की छान लागतात. आणि हे बघा मी आता पापड टाकलाय आणि असं, आणि मस्त फुलतोय. हे बघा, तर मी आता सगळे पापड तळून घेते, कारण तेलाच्या इथे ना रिस्क नको फोन घेऊन. तर मी आता पापड आणि मिरच्या तळून घेते आणि एका साईडला कुकर पण गार होतोय, खूप गरम आहे. तर मी असे पापड तळते आणि मग तुम्हाला डायरेक्ट जेवण दाखवते. आणि कोथिंबीर पण मी कट केली आहे, मग कोथिंबीर टाकू आपण भातावर. तर चला, हे बघा मी मिरच्या पण टाकल्या, पहिले पापड तळून घेतले आणि तांदळाचे पापड पण तळले म्हणून ते पण तळले. आणि मिरच्या टाकल्यात, गॅस बंद केला आहे मी, कारण ऑलरेडी तेल तापलेलं होतं. आणि कुकर कुकर पण गार झालाय. बघू आपण कुकरमध्ये खिचडी झाली आहे का एक. आणि आपण आता खिचडी बघू. हे बघा मस्त चिकट चिकट खिचडी झाली. हे बघा मी मिक्स करते सगळी. आणि आपण ज्या मिरच्या तळल्यात त्याच्यावर आपण थोडासा चाट मसाला टाकू आणि थोडं पिंक सॉल्ट. हे बघा असं ढवळून घेते.
आणि आपलं साधंवाला सॉल्ट टाकते, पिंक सॉल्ट नाही टाकत, नंतर मग चव नाही ना. आपल्याला वडापाव बरोबर ज्या मिरच्या देतात ना त्या अशाच तळलेल्या असतात, टेस्टी लागतात एकदम. मला तर हे असेल तर भाजी नसेल. एकदम सिम्पल जेवण. आणि माझं एका साईडला मशीन पण चालू आहे, तर माझी धावपळ चालू आहे, इथे येते तिथे जाते. जेवण रेडी आहे, हे बघा मस्त डाल खिचडी, मिरची तळलेली आणि दोन्ही पापड. तर मस्त सिम्पल जेवण. या जेवायला तुम्ही सुद्धा. आणि जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Bye bye.